Hotel gultychawada. तर जस्ट आता आम्ही हॉटेलला पोहोचणार आहोत आणि ते मालक आहेत, तर चला दाखवतो तुम्हाला. मालक स्वतः सकाळची जी काय त्यांची तयारी आहे, अडीचशे रुपयामध्ये चिकनची थाळी एकदम अनलिमिटेड आहे. चिकन कितीही वेळा तुम्ही खाऊ शकता. एक माणूस अडीचशे रुपयामध्ये अनलिमिटेड चिकन खाऊ शकतो.
ही मटणाचं सूप, ह्यात सकाळ सकाळी तीन बोकडं काढलेले असते ते. त्या मटणा सूप
तर ही आहे चिकन थाळी, ही आहे मटन थाळी. मटन थाळी अडीचशे रुपयाला प्लस पाण्याची बॉटल फ्री. आणि चिकन मध्ये रस्सा आहे, सूप आहे, उकड केलेलं जे चिकन आहे ते तुम्ही याच्यात पाहू शकता. रस्सा आहे, एकदम गरम आहे बरं का, बोट भाजलं माझं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दीप आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दीप सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्लॉग्स मध्ये. तर जस्ट आता मी आलेलो आहे Pandharpur मध्ये आणि Pandharpur पासून एकदम सात किलोमीटर अंतरावरती आहे hotel gultychawada. तर जस्ट आता आम्ही हॉटेलला पोहोचणार आहोत. हॉटेलला गेल्याच्या नंतर हॉटेलच्या जेवणाची क्वालिटी, क्वांटिटी आणि हॉटेल मालकाची चर्चा देखील करणार आहोत. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, लास्ट पर्यंत बघा. भेटूया आपण थोड्याच वेळात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जस्ट आपण आता पोहोचलेलो आहोत hotel gultychawada येथे आणि ते मालक आहेत. तर चला दाखवतो तुम्हाला. मालक स्वतः सकाळची जी काय त्यांची तयारी आहे जेवण बनवण्याची, ती तयारी चालू आहे आणि एकदम चुलीवरती जेवण एकदम आपण आपल्या घरात बनवतो सेम त्या पद्धतीने. इथं तुम्ही चिकन पाहू शकता, चिकन ठेवलेलं आहे. चिकनची म्हणजे एक खास बातमी तुम्हाला सांगतो की अडीचशे रुपयामध्ये चिकनची थाळी एकदम अनलिमिटेड आहे. चिकन कितीही वेळा तुम्ही खाऊ शकता. एक माणूस अडीचशे रुपयामध्ये अनलिमिटेड चिकन खाऊ शकतो. आणि मटन अडीचशे रुपयामध्ये मटन धवारा थाळी आहे. आणि त्याची एक खासियत म्हणजे अडीचशे रुपयामध्ये थाळी प्लस पाण्याची बॉटल फ्री. तर सर मला जरा माहिती द्या बरं, हे कसं कशी काय प्रोसिजर आहे आपली?
ही मटणाचं सूप, ह्यात सकाळ सकाळी तीन बोकडं काढलेले असते ते. त्या मटणा सूपचा रस्सा आणि त्या सूपमध्ये सूप आणि इंद्रायणी राईस पण त्या सूपमध्ये असतो.
ह्याच्यामध्ये तुम्ही जे रस्सा बनवणार आहे तो सूप मध्ये आणि ते मसाले आणि जे तुम्ही मटन देणार आहे ते फ्राय करून देता का?
हा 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 फ्राय करून देतो, ते अलग असतो.
बर, हे तुम्ही पाहू शकता, ह्या सूप जो मटणाचा सूप आहे त्याच्यामध्येच रस्सा बनवला जातो. आणि मेन म्हणजे जे मटण असतं ते मटण असतं ते फ्राय बनवून मग एक वेगळ्या डिश मध्ये सूप सूपचा रस्सा बनवलेला आहे. आणि मटणाची जी फ्राय केलेला असतं, मटणाचा फ्राय केलेला वेगळं, रस्सा वेगळा, राईस वेगळा.
छोटू, ए छोटू, ए इधर.
राईस कसा आहे सर आपला, पांढरा आहे का?
इंद्रायणी इंद्रायणी पण आहे आणि बिर्याणी राईस पण आहे, दोन्ही पण राईस असतात. त्याला ऑलरेडी देतो.
दोन्ही पण राईस.
नाही नाही, आपण पांढरा राईस देतो का आपला तो दुसरा असतो बघा आपल्या सूप मध्ये बनवलेला?
सूप मधला इंद्रायणी आणि पांढरा बिर्याणी टाईप राईस पण पांढरा असतो.
हा, इंद्रायणी.
ज्याला बाबा सूप मधला नाही आवडत त्याला आपण जिरा राईस देतो.
हा,
तू पकड पकड.
तर त्यांनी सांगितलं जसं की इंद्रायणी राईस ते सूप मधला बनवतात आणि जिरा राईस ज्याला जसा ज्याला जशी आवड आहे त्या पद्धतीनं चालू असतं. तर आता हे चालू आहे सध्या प्रोसिजर. आता सकाळी आपण आलेलो आहोत, तर थोड्या वेळामध्ये जे जेवण रेडी होईल, रेडी झालेलं जेवण, जेवणाची क्वालिटी काय असेल, क्वांटिटी काय असेल, हे आपण स्वतः जेवण करून तुम्हाला मी फीडबॅक देतो. आणि आता थोड्या वेळाने आमची पण ऑर्डर लावतील ते, पण थोडा वेळ लागेल कारण जेवण आता बनतच आहे. तर भेटूया आपण थोड्याच वेळात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जसं की मी सांगितलं आज मी आलेलो आहे हॉटेल गुलट्याचा वाडा येथे. तर ही आहे चिकन थाळी, ही आहे मटन थाळी. मटन थाळी अडीचशे रुपयाला प्लस पाण्याची बॉटल फ्री आणि चिकन थाळी पण अडीचशे रुपयाला. या दोन्हीमध्ये तुम्ही म्हणता की रेट एकच आहे, कसं काय? तर चिकन मध्ये एक खासियत तुम्हाला अशी सांगतो की चिकन आहे दोनशे पन्नास रुपयामध्ये अनलिमिटेड, एका माणसासाठी किती पण खा. तर हे तुम्ही पाहू शकता थाळ्या, भाकर दिलेली, रस्सा आहे, फ्राय केलेलं मटन आहे, परत सूप आहे आणि राईस पण आहे. राईस नंतर मागवणार आहेत. आणि चिकन मध्ये रस्सा आहे, सूप आहे, उकड केलेलं जे चिकन आहे आणि फ्राय केलेलं चिकन भाकर आणि राईस नंतर देतील ते. तर आता आपण हे तुम्हाला सगळी मी माहिती दिलेली. आता मी जेवण करतो, जेवण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला जेवणाच्या क्वालिटी बद्दल सांगतो. क्वांटिटी तर तुम्ही पाहिलेली, काय काय येते काय नाही. सलाद आहे, भाकर आहे, भाकरीचा ऑप्शन आहे आणि तुम्हाला रोटीचा देखील ऑप्शन आहे. हे तुम्ही याच्यात पाहू शकता. रस्सा आहे, एकदम गरम आहे बरं का, बोट भाजलं माझं. आणि याच्यामध्ये सूप आहे, अनलिमिटेड आहे, हे तुम्ही किती वेळा घेऊ शकता. तर आता मी स्टार्ट करतो जेवायला आणि जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला क्वालिटीचा फीडबॅक देतो.
मी मुद्दामून का सांगतो, व्हिडिओमध्ये आलोय मी की आता गुलट्याच्या वाडा हॉटेलवर एक लाख रुपयाचं बक्षीस आहे.
हा
त्यात कलर किंवा सोडा जर सापडला, कोणी आणायचं, टेस्ट कटला करायचं करा, हॉटेलवर येऊन आमच्यासमोर टेस्ट करा, जर काय सापडलं तर एक लाख रुपये बक्षीस आहे.
बर, हा, अचानक येऊन जर विजिट दिली तर
कधीही कधी तुम्ही
अचानक कधी
शंभर टक्के.
कधी अ, जोपर्यंत गुलट्याचा वाडा हॉटेल चालू आहे तोपर्यंत कधी या, सोडा किंवा कलर आर्टिफिशियल काही तुम्हाला दिसले याच्यामध्ये एक लाख रुपये बक्षीस घेऊन जायचं, रोख कॅश घेऊन जायचं.
हा,
असं पण नाही की नंतर देतो, रोख कॅश घेऊन जायचं.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जसं दादांनी सांगितलं त्याचप्रमाणे जर अचानक जरी कधी पण मी आलो आणि जर मला याच्यामध्ये काय बदल वाटला किंवा सोडा टाकलाय किंवा आणखीन कुठले काय असतात ना प्रकार क्वालिटी वाढवण्यासाठी हॉटेलमध्ये टाकतात, तसं जर प्रकार काय आढळला तर एक लाख रुपये बक्षीस देतील बोलले. तर बघू आपण आता जेवण करू, जेवणाच्या नंतर क्वालिटीचं आपण काय असेल ते ठरवू.
तर मित्रांनो, <clears throat> रस्सा खातोय मी, एकदम झणझणीत असा रस्सा आहे. गावाकडलं जेवण कसं जरा तिखट असतं ना, त्याचप्रमाणे एकदम झणझणीत आहे आणि जबरदस्त लागते क्वालिटी पण. आणखीन चिकन नाही ट्राय केलं, मग रस्साच खाल्लाय. चिकन ट्राय करू, बॉईल चिकन. अडीचशे रुपयामध्ये चिकन किती पण खा, किती वेळा घ्या. आता माझं तर ठीक आहे, मी जास्त खात नाही. जर कोणी खाणार असेल व्यक्ती तर शंभर टक्के इथे अडीचशे रुपयामध्ये किती बी चिकन खा, एक किलो खा, दोन किलो खा, तीन किलो खा, काहीच अडचण नाही, कुणी अडवणार पण नाही. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, आज आपण आलो होतो Pandharpur पासून सात किलोमीटर अंतरावरती असलेल्या Hotel gultychawada येथे. तर जस्ट आता मी जेवण केलंय, जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. ज्या लोकांना थोडंसं स्पायसी जेवायला आवडतं ना त्यांच्यासाठी तर मी शंभर टक्के सजेस्ट करेल, आणि ज्यांना नाही आवडत त्यांनी पण एकदा येऊन इथं शंभर टक्के ट्राय केलं पाहिजे. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. मी खाल्लंय, मला आवडली, पण तुम्हाला आवडेल का नाही हा तुमचा प्रश्न राहिला, कारण कसं आहे, प्रत्येकाची चॉईस जेवणाची वेगवेगळी असू शकते.